पहलगावमधले जे अतिरेकी आहेत चार, जे सापडत नाहीये, सव्वीस जणांची हत्या केली, त्यातले अनेक आमच्या महाराष्ट्रातले आहेत, हे पाच सहा अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील, वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील, आपल्याला कळणार नाही कुठे गेले, सापडत नाहीत, भाजपमध्ये गेले. ही भाजपचं कॅरेक्टर. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय, हे कसे गेले म्हणून, हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं, हा प्रश्न विचारा. सीमा हिरे भाजपचे आमदार, त्यांनी काल विधानसभेत एक प्रश्न विचारलाय, अभ्यास करा त्याचा. भाजपमध्ये कोणाकोणाला प्रवेश आहे? भाजपमध्ये आता चारित्र्यवान माणसांना प्रवेश नाही. तुम्ही बलात्कार, विनयभंग, भ्रष्टाचार, घोटाळे, चोऱ्या, दरोडे हे गुन्हे असलेलं सर्टिफिकेट घेऊन या, मगच तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश मिळेल, असं त्याने बहुतेक आचारसंहिता केलेली दिसते. अर्थात ठीक आहे, भाजपची डी गँग झालेली आहे, म्हणजे डरपोक लोकांना घेण्याची गँग, सगळे डरपोक हे डी गँग ते झालेले आहे. इथे डी गँग म्हणजे दाऊदची आणि केंद्रामध्ये डी म्हणजे डरपोक लोकांची. ही डी गँगमध्ये सगळे गेले, त्यांना त्यांचं जे काय पुढलं आयुष्य आहे हे लखलाभ ठरलं.